राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
भाऊ, काय सांगणार, आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आपण आहात, ख्वाजा नाईक यांच्या स्मारकांचं या ठिकाणी आपल्या हस्ते लोकार्पण करण्यात येत आहे.
मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी ख्वाजाजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो. आता त्याच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, मला त्याचा अतिशय आनंद आहे.
खडसेंची भेट घेणार आहे, खडसे येणार आहेत कार्यक्रमामध्ये.
साहेब, काय
मला माहिती नाही.
शिवसेनेचा ब्रँड कशाला आलाय तर तुमचं नामोनिशान मिटवून टाकेल, येताना ॲम्ब्युलन्स घेऊन जाताना आडवे होऊन झाला असं उद्धव ठाकरे.
बोल बचन भैरवी, मी उत्तर देत नाही.
उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय, पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल, मात्र मालकाचे लोक मराठी माणसं एकत्र येऊ देण्याचा प्रयत्न करत नाहीत.
पुन्हा सांगतो, बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही. हे बोल बच्चन आहेत, याला उत्तर मी देत नाही.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.